नमस्कार मंडळी, नमस्कार. Shivrajya Newsच्या महाराष्ट्र पर्यटनमध्ये या विशेष भागामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध असणारं असं ठिकाण, ज्या ठिकाणी आपण अगदी ichalkaranji असो, कोल्हापूर असो, इथून अगदी जवळच म्हणजे अवघ्या 50 ते 60 किलोमीटर अंतरावर आपण जाऊन पोहोचू शकतो असं महत्वाचं ठिकाण, अर्थात खिद्रापूर येथील कोपेश्वर मंदिर. कोपेश्वर मंदिर म्हटलं की आठवतो तो शिल्पकला. एक शिल्पकलेचा उत्कृष्ट नमुना म्हणून या खिद्रापूरच्या मंदिराकडे पाहिलं जातंय. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील कृष्णा नदी काठी वसलेलं हे ठिकाण एक आगळं वेगळं स्थापत्य कलेचं माहेरघर, एक उत्कृष्ट नमुना म्हणजेच कोपेश्वर मंदिर. हे मंदिर 7व्या शतकातलं असून चालुक्य आणि शिलाहार राजाच्या राजवटीतील आहे असं मानलं जातं. त्याची स्थापत्यशैली पाहिली तर नक्कीच आपलं मन भारावून जातं आणि वर्षातून किमान एकदा तरी या मंदिराला भेट दिली पाहिजे असं हे मंदिर. जर याची आख्यायिका पाहिली तर आपल्याला असं सांगता येईल, दक्षकन्या सतीच्या जाण्याने विरहात अगदी रागाने जाऊन बसलेला असा हा कोपेश्वर म्हणून कोपेश्वर हे त्याचं नाव पडलेलं आहे. आणि सर्वात महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे या मंदिरात नंदी नाही बरं का, कारण आपण बघतो प्रत्येक कोपेश्वर किंवा महादेवाच्या मंदिरामध्ये नंदी असतो, पण एक दुर्मिळ असं हे मंदिर म्हणजे त्या ठिकाणी नंदी नाही. मग तुम्ही म्हणाल हे नंदी आहे तरी कुठे? खिद्रापूर पासून अगदी 12 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या कर्नाटक जवळ येडूर या ठिकाणी ह्या नंदीचं अस्तित्व आहे आणि ते तुम्ही अगदी अर्ध्या तासात जाऊन तुम्ही पाहू शकता. 12 किलोमीटर गाव असणारं येडूर या गावी नंदीचं हे मंदिर आहे. आणि सर्वात महत्वाचे म्हणजे हे फक्त नंदीचं मंदिर आहे. विशेष म्हणजे भारतीय पुरातत्व विभागाने जानेवारी 1954 रोजी महाराष्ट्र राष्ट्रीय संरक्षित राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित केलं. तुम्हाला आता उत्सुकता लागली असेल की नक्की ह्या मंदिराचं वैशिष्ट्य आहे तरी काय. चला तर बघूया या ध्वनी चित्रफितीमध्ये. या मंदिराचं घुमट आपलं लक्ष वेधून घेतो. या घुमटाकार गोलातून जर पाहिले तर नभाचं एक प्रांगण आपल्याला दिसून येतं. एक सुबक आणि नक्षीदार अशी स्थापत्यकला म्हणजेच खिद्रापूर येथील कोपेश्वर मंदिर. या ठिकाणी महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोवा यांच्यासह इतर राज्यातील लोक सुद्धा या कोपेश्वर मंदिराचं दर्शन घेत असतात. आपण थेट दृश्य बघतोय फक्त Shivrajya News या चॅनलवरती. जर कलाकृती पाहिली तर शिल्पकलेचं एक उत्कृष्ट नमुना या कोपेश्वर मंदिराच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतो.
एक शिलाहार राजा आणि चालुक्य राजा यांच्या राजवटीतील हे कोपेश्वर मंदिर अर्थात खिद्रापूर येथील हे मंदिर. अनेक भाविक या खिद्रापूर मंदिराचं दर्शन घेत आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी येत असतात. पाहूया पुढच्या भागामध्ये, तो पण बघत राहा Shivrajya News.